सध्या उन्हाळा खूप जास्त सुरू झालेला आहे आणि आपल्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात ड्रायनेस निर्माण होतो आणि ह्याचं मुख्य कारण म्हणजे आपलं ह्या उन्हाळ्यामध्ये वॉटर इंटेक कमी पडतं. ह्या इंटेक कमी पडल्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, शरीर डिहायड्रेट होतं. तर नक्कीच भरपूर पाणी प्या, कमीत कमी दिवसातून 3 ते 4 बाटल्या पाणी प्या, सावकाश घोटघोट पाणी प्या आणि जमिनीवर बसून पाणी प्या, माठातलं पाणी प्या, फ्रीज मधलं पाणी अवॉइड करा, म्हणजे तुम्हाला आजारांपासून संरक्षण होईल. आज आपण जे एक्सरसाइज करणार आहोत ते बॉटलच्या सहाऱ्याने करणार आहोत आणि हे एक्सरसाइज इतके सोपे असतील की त्यामुळे आपली दंडावरची वाढलेली चरबी, संपूर्ण हाताची चरबी, चेस्टवरची, अप्पर बॅकची आणि खांद्यांवर जी वाढलेली चरबी आहे ती तर दूर होईलच, पण ज्यांना फ्रोझन शोल्डर आहे, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे किंवा अप्पर बॅक पेन आहे अशांसाठी ह्या क्रिया जेव्हा स्लो करतील तर त्यांच्या त्या पेन मध्ये त्यांना रिलीफ मिळेल आणि त्यांच्या हातातली, खांद्यातली बॅकची स्ट्रेंथ सुद्धा वाढेल. ज्यांना वेट लॉस करायचंय त्यांनी क्रिया रिपिटेशन मध्ये करायच्या आहेत आणि ज्यांना पेन मॅनेजमेंट करायचंय त्यांनी अतिशय सावकाश आणि श्वासावर लक्ष केंद्रित ह्या क्रिया करायच्या आहेत. सगळ्यात आधी आपण ह्या हातावरच्या वाढलेल्या चरबीची कारणं समजावून घेऊ. इनॲक्टिव्हनेस, तुमची खराब जीवनशैली, चरबीयुक्त खाणं, अनहेल्दी फूड खाणं, यामुळे सुद्धा आपल्या अप्पर बॅकची आणि स्पेशली हातावरची चरबी वाढते. काही जणांना असं बॅट विंग्स सारखे विंग्स असतात आणि ते दिसायला खराब दिसतात, पण त्या हाताच्या दंडावरच्या आणि खांद्यावरच्या चरबीमुळे तुम्हाला बॅक पेन होतं, तुमचे खांदे दुखू शकतात, तुम्हाला मानदुखीचा त्रास सुद्धा होऊ शकतो. तर हे घटवणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर काहींना अनुवंशिकतामुळे सुद्धा, हेरिडिटीमुळे सुद्धा त्यांच्या हातावर, दंडावर चरबी जास्त प्रमाणात असते. योग्य आहार घ्या, कमी चरबीयुक्त आहार घ्या, भरपूर पाणी प्या, शरीरामधले त्यामुळे टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होईल. आणि हे एक्सरसाइज जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा कुठेही बसून उभं राहून इझिली करू शकतात. तर 1 ते 1.5 लिटर पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या आहेत. आणि हे पाण्याच्या बाटल्या घेण्याचं कारण हे आहे की जेव्हा आपण वेट घेऊन कुठचीही एक्सरसाइज करतो तेव्हा आपल्याला स्ट्रेंथ वाढवायला सुद्धा मदत मिळते. तर सगळ्यात आधी अशा बाटल्या घ्यायच्या आहेत आणि दोन्ही हात असे चेस्ट समोर, खाली आणि साईडला. तर 10-10चे 5 किंवा 15चे 4 असे रिपिटेशन तुम्ही इझिली करू शकता. अतिशय सावकाश क्रिया करायचे, दोन्ही हात कोपऱ्यांमधनं सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे म्हणजे शरीराचा बॅलन्स जाणार नाही.
आता पुढची क्रिया. असे अतिशय सोप्या क्रिया आहेत, पण जेव्हा आपण अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि एक्सरसाइज करतो तेव्हा स्ट्रेंथ सुद्धा वाढते आणि आपल्याला वजन घटवण्यासाठी उपयोग येतो. तर पहिले असे 5 आणि मग होल्ड, 10-15 काउंट्स पर्यंत होल्ड करायचंय, परत शरीराजवळ. आता पुढची जी क्रिया करणार आहोत ती अशी, एक हात जास्तीत जास्त मागे न्यायचा आहे आणि एक हात समोर. दिसायला सोपे असेल पण जेव्हा आपण करायला लागू तेव्हा प्रचंड स्ट्रेंथ लागते आणि आपलं फॅट घटवण्यासाठी आपल्याला उपयोग होणार आहे. And relax. प्रत्येक क्रियेनंतर 10 ते 15 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि मगच पुढची क्रिया करायची. आता हे डब्ल्यू आणि वाय, ह्याच्यामध्ये आपले पाठीमागे असे शोल्डर ब्लेड जॉईंट झाले पाहिजे. आता आजच्या आपल्या अभ्यासामधली सगळ्यात शेवटची क्रिया, दोन्ही हात असे चेस्ट समोर आणि असं फोल्ड करायचे अँड रिलॅक्स. तर मित्रांनो, इथेच आजचा आपला वेट लॉस क्रियेचा अभ्यास समाप्त झालेला आहे. ह्याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला रेग्युलर वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.